हॅलो फ्रेंड, नमस्ते. कसे आहात? मजेत आहात ना? तर मजेतच राहा. तुमचं खानदेशी स्पेशल मेनू विथ तृप्ती या चॅनलवरती स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासोबत माझं मॉर्निंग रुटीन शेअर करणार आहे सकाळचं. आज आहे शुक्रवार. तर आम्ही रोज सकाळी 5:30 ते 5:45च्या दरम्यान उठतो. येथे जवळपास 5:45 होण्यात आलेले आहेत. तर मी आता तुमच्यासोबत मॉर्निंग रुटीन शेअर करते. So let get started. सर्वप्रथम आम्ही कोमट पाणी पितो. मी आता गॅसवरती पाणी ठेवलेले आहे कोमट करायला, पण ते जास्तच गरम झालं. आता याच्यात थोडं थंड पाणी टाकून प्यायचं आहे ब्रश करायच्या आधी. आणि पाणी पिणं झाल्यानंतर बघा, लहान मुलं किती पसारा करून ठेवतात. तर आता हे सर्व पसारा व्यवस्थित लावायचा आहे आणि घरं झाडायचं आहे. सकाळी उठल्यानंतर सर्वप्रथम कामांची रुटीन आपल्याला लावायची असते. तर कामांमध्ये आपल्याला सर्वप्रथम झाडू मारायचा असतो घराला. सकाळी सकाळी घराला झाडू फिरवल्यामुळे, घरातला केर कचरा काढल्याने घरात प्रथम पॉझिटिव्हिटी तयार होते. घरातली सर्व घाण काढल्यानंतर घरामध्ये खूप प्रसन्न वातावरण होतं. तर सर्वप्रथम मी घरातला केर कचराच काढते फ्रेश झाल्यानंतर. घरात प्रसन्न वातावरण तयार होतं आणि जिथल्या तिथल्या वस्तू जिथं असतात तिथं लावल्या जातात आणि पॉझिटिव्हिटी तयार होते घरात. नाहीतर इकडे तिकडे वस्तू पडलेल्या असतात, घरात घाण असते, तर निगेटिव्हिटी घुसून चिडचिड तयार निर्माण होते. त्याच्यामुळे सर्व वस्तू जागेवर जातात आणि घरातले केरकचरा काढल्याने प्रसन्न वातावरण राहतं. बघा, आधी कसं होतं, घरात पसारा पडलेला आणि बघा आता घराला झाडू मारल्याने आणि वस्तू व्यवस्थित ठेवल्यामुळे किती टापटीप दिसत आहे लिव्हिंग रूम, बघू शकता. आंघोळ करून झाल्यानंतर इथं बघा माझी देवपूजा झालेली आहे. आणि आमच्या पंचकृष्णांना आपण जसं झोपतो तसं झोपवावं लागतं आणि उठल्यानंतर फ्रेश झाल्यानंतर आपण चहा पितो, जेवण करतो, फळं फ्रूट वगैरे खातो. ते सर्व सगळ्यात प्रथम आमच्या पंचकृष्णांना दाखवावं लागतं आणि मग ते आपण प्रसाद खावा लागतो. आता माझा बाबू स्कूलला जाणार होता, त्याच्यासाठी त्याच्या टिफिनला काय करायचं, तर त्याने मला सांगितलं, मम्मा मला आप्पे बनव. तर मी आप्पे बनवून देते त्याला. तर इथे मी एक वाटी रवा घेतलेला आहे, एक कांदा बारीक कापलेला आहे, अर्धा टमाटा बारीक कापून त्याच्यात टाकलेला आहे. रव्यामध्ये सर्वप्रथम मी एक चमचा दही टाकलेला आहे आणि कांदा, टोमॅटो, जिरं, मोहरी आणि मीठ एवढं टाकून व्यवस्थित अशा प्रकारे मी त्याला भिजवून घेतलं आणि 5 मिनटं झाकून ठेवलं.
इथं आपल्याला झाकून ठेवायचं आहे. आप्पे पात्राला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे, गरम करून द्यायचं आणि त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे मिश्रण. बघा, मी याच्यात सोडा टाकलेला नाही आहे, चिमूटभर सोडा टाकला तरी चालतो, पण मी टाकलेला नाही आहे. हे बघा, असं करून आपल्याला एक एक आप्पे त्याच्यात आप्पे पात्रात टाकून द्यायचं आहे. मुलांना त्यांच्या आवडीचा पदार्थ करून दिला तर ते टिफिन खातात, नाही तर ते टिफिन खात नाही. आणि आता आपल्याला 5 मिनिटासाठी कमी गॅसवरती झाकण ठेवून हे होऊ द्यायचं आहे. 4 ते 5 मिनटं झालेले आहेत. आता मी इथं आप्पे परतवून घेतलेले आहेत. जवळपास आप्पे होऊन गेलेले आहेत. शूट करायचं राहून गेलं होतं, मी आप्पे उलटे करून परतवून घेतलेले होते. आता इथं पूर्णपणे आपले आप्पे तयार आहेत आणि मी आता हे एक एक टिफिनमध्ये काढून घेतले. बघा किती छान आप्पे, इन्स्टंट आप्पे तयार झाले तर. आणि रव्याचे आप्पे पण खूप हेल्दी असतात, मुलांना टिफिनमध्ये द्यायला इन्स्टंट होऊन जातात, ते लवकरात लवकर होतात आणि हेल्दीसुद्धा असतात आणि मुलांना आवडतातसुद्धा. आता इथं मी माझ्या बाबूला टिफिन देते. अशा प्रकारे आपण मुलांना रव्याचे आप्पे देखील बनवून देऊ शकतात. 15 मिनिटाच्या आत आप्पे तयार होऊन जातात. आणि ड्रायफ्रूट पण थोडंसं द्यायचं मुलांना टिफिनला, कारण की नुसतं ते मुलं ते पूर्ण टिफिन नाही खाऊन येत कधी कधी, तर थोडंफार त्यांच्या आवडीचे मखाणे, काजू, बदाम असले की अंजीर, खजूर असं दिलं तरी खूप हेल्दी असतं मुलांसाठी. हे बघा, माझा बाबू इथं जातोय, त्याला कॅप घालायची सांगितलं होती तर त्याने कॅप घातली, परंतु त्याला काढून टाकायची होती, त्याच्यामुळे तो थोडासा नाटक करत होता. आता बघा किती खुश दिसतं इथं टोपी काढल्यानंतर. बाबू स्कूलला गेला, त्याच्यानंतर मी कपडे लावले मशीनमध्ये आणि इथं कपडे धुतल्यानंतर टेरेसवरती आली, कपडे पसरवले बघा. आणि आता खाली जाते कपडे टाकून, वाळत टाकून. तर म्हटलं आता काय स्वयंपाक करायचा, तर शेंदोळ्या दिसल्या, तर म्हटलं शेंदोळ्या पिकून गेलेल्या आहेत, तर यांची आता आपण भाजी करू. बघा आता शेंदोळ्यांची भाजी कशी करायची. तर इथे मी छोटी वाटी, अंदाजे छोटी वाटी मी चवळी घेतलेली आहे. हे बघा इथं. आणि इथं शेंदोळ्या घेतलेल्या आहेत, त्यांना पण मिठाच्या पाण्यात आधी धुवून घ्यायच्या, कारण की ते बाहेर असतात, त्याच्यामुळे त्यांच्यावर जम्स वगैरे असतात. आणि हे बघा इथं कापून झालेल्या आहेत शेंदोळ्या. अशा प्रकारे आपल्याला कापून घ्यायच्या आहेत. आणि थोडीशी टेस्ट बघायची, जर कडू असलं तर आपली पूर्ण भाजी कडू होऊन जाते. कापताना थोडीशी टेस्ट बघून घ्यायची शेंदोळीची काढून, कडू नसली तरच कापायची, नाहीतर त्याला कापायची नाही, पिकू द्यायची. बघा इथं सर्व शेंदोळ्या आपल्या पिकून गेलेल्या होत्या. आता मी शेंदोळ्या कापून घेतल्या आहेत, त्याच्यामध्ये पाणी टाकलं आणि त्या पाण्यात अजून थोडं मीठ टाकलं. गॅसवरती कुकर ठेवला, त्याच्यात पाणी टाकलं आणि शेंदोळ्या मस्त स्वच्छ धुवून त्याच्यात टाकून दिल्या. आणि चवळीसुद्धा 2-3 वेळा पाण्याने धुतली, कारण की तिला पावडर लावलेलं असतं. तिला पण स्वच्छ धुवून शेंदोळ्यांमध्येच पाण्यात टाकून दिली आणि वरून मीठ टाकलं आहे. आता असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला आणि कुकरला झाकण लावून मस्तपैकी त्याच्या 2 ते 3 शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत. आता म्हटलं पीठ संपलेलं आहे तर दळण करून घेऊ. इथं मी गव्हाचं दळण करते. इथं बघा गाळणीमध्ये गाळले, दळण केलं आणि आता चक्कीमध्ये लावलेलं आहे. तोपर्यंत तिकडे आपले शेंदोळ्या आणि चवळी शिजते. हे बघा इथं शिजून झालेली आहे शेंदोळ्या आणि चवळी. आता आपल्याला हे बघा किती व्यवस्थित शिजलेली आहे, तर शेंदोळ्या आणि चवळी परफेक्ट शिजलेली आहे. आता आपल्याला फोडणी द्यायची भाजीला. सर्वप्रथम मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्याच्यात आपल्याला तेल टाकायचं आहे. आपल्या हिशोबानुसार आपण कमी जास्त तेल टाकू शकतो. तेल थोडंसं कोमट गरम होऊ द्यायचं आणि त्याच्यात टाकायचं आहे जिरं आणि मोहरी. मी जास्त तेल गरम करत नाही, तेलचा धूर कधीही उठू द्यायचा नाही, नाहीतर ते तेल खायला अनहेल्दी असतं. त्याच्यामुळे कोमट तेलमध्येच फोडणी द्यायची शक्यतोवर. आणि त्याच्यात टाकलेला आहे मी ठेचून घेतलेला लसूण. लसूणला ठेचून घ्यायचं आहे. मी येथे लसूण कापलेला नाही आहे. आणि इथं मी सर्व प्रकारचे मसाले काढून घेतले आहेत, जसे की धना पावडर, गरम मसाला, चटणी, काश्मीरी मिरची पावडर आणि हल्दी पावडर. आता त्याला पण गॅसची फ्लेम कमी करून तेलमध्ये टाकून दिलेलं आहे. असं मिक्स करून घ्यायचं, त्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे अर्धा मिनटं आणि त्याच्यात शेंदोळ्या आणि चवळी टाकून द्यायची. खूप सोपी भाजी आहे आणि खूप टेस्टी लागते ही भाजी. वर्षातून 2-3 वेळा तरी खायची शेंदोळीची भाजी. ही भाजी नेहमी नेहमी नसते खायला, त्याच्यासाठी तुम्ही सीझनमध्ये करून पाहायची.
मस्त लागते. त्याच्यात पाणी टाकायचं, जसं आपल्याला जशी क्वांटिटीमध्ये भाजी पाहिजे तशी कमी जास्त प्रमाणात. आणि याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे आपल्याला शेंगदाण्याचा कूट. मी आधीच करून ठेवते शेंगदाण्याचा कूट. आता गॅसची फ्लेम आपल्याला थोडी वाढवायची आहे. इथे मी 3 ते 4 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे भाजीमध्ये. खूपच छान सुगंध सुटलेला होता भाजीचा आणि भाजी देखील खूप छान झालेली होती. मस्तपैकी मिक्स करून घ्यायचं. बघा किती छान दिसते आपली भाजी. तर मला थोडंसं शेंगदाण्याचं कूट कमी वाटलं होतं म्हणून मी नंतर 1 ते 1.5 चमच्यानंतर अजून त्याच्यामध्ये टाकलेलं आहे शेंगदाण्याचं कूट. बघा किती मस्त दिसते भाजी. तर आता मस्तपैकी भाजीला उकळी येऊ द्यायचं आहे. आधी मी चवळी आणि शेंदोळ्या शिजताना थोडंसं मीठ टाकलं होतं, त्याच्यामुळे आता थोडंसं मीठ टाकायचं आहे, नाहीतर आधी पण मीठ आता पण मीठ, भाजी आपली खारट होऊ शकते. त्याच्यासाठी भाजीची टेस्ट करून घ्यायची आणि मग नंतर जेवढं मीठ हवं तेवढं आपण त्याच्यात टाकायचं. बघा भाजी किती छान दिसते तर. आणि तिला आता मस्तपैकी 5 ते 7 मिनटं किंवा 10 मिनटं कमी आचेवर मस्त शिजू द्यायची. तोपर्यंत बघा जवळपास आपली भाजी इथं झालेली आहे. मी तुम्हाला दाखवते. माझ्याकडे कोथिंबीर नव्हती म्हणून मी कोथिंबीर नाही टाकली वरून. आता अशा वेळेस आपण मस्तपैकी हिरवीगार कोथिंबीर टाकायची भाजीवरती. आणि येथे बघा पीठ लावलं होतं चक्कीमध्ये, तर पीठ पण दळलं गेलेलं आहे. आता साईडलाच मी इकडे कणिक भिजून घेते. अजिबातच पीठ नव्हतं, माझं लक्ष गेलं, म्हटलं आता अर्जंट पीठ दळावंच लागेल, त्याच्यामुळे थोडी धावपळ झाली होती आज सकाळी. हे बघा इथे आपली भाजी मस्त शिजलेली आहे. तर याच नोटवर मी आजचा ब्लॉग संपवते आणि तुम्हाला नक्की कसा वाटला ते मला कमेंटमध्ये कळवा. जर आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि उद्याच भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये नवीन इंटरेस्टिंग ब्लॉग घेऊन येत आहे. Bye bye.